हाय, हॅलो, नमस्ते, श्रीस्वामीसमर्थ. कसे आहात तुम्ही मंडळी? आशा करते मस्त असणार, मजेत असणार. तर तुम्ही म्हणाल हे काय दाखवते आपल्याला, तर हे नोटीस आहे. तर तुम्ही बघू शकणार हे आमची जी अपार्टमेंट आहे, पूर्ण बिल्डिंग आहे, ती इथं दाखवलेली आहे. आणि त्यांनी इथं सांगितलेलं आहे की आमच्या म्हणजे काही एक डेट दिलेली आहे, त्या तारखेला लग्न आहे, तर त्या दिवशी थोडा आवाज होऊ शकते, तर त्याच्या माफीसाठी किंवा एक अपार्टमेंटमधल्या लोकांना सांगून ठेवा, म्हणजे कोणी कंप्लेंट वगैरे करणार नाही, त्याच्यासाठी त्यांनी लावलेली. आणि दुसरी पण त्याच्यासाठीच आहे. मी सांगितलं कालच्या पण व्हिडिओमध्ये आणि आज पण तुम्हाला आवाज येऊ शकतो की आमच्या वरच्या फ्लोअरवरती किचनचं काम चालू आहे. त्यांनी पण एक अशी नो एक पेपर लावलेला आहे, नोटीस लावलेली आहे आणि त्यांनी सर्वांना सांगितलं आहे आमच्या किचनचं जे काम आहे ते चालू आहे, तर आवाज येईल, त्रास होऊ शकतो, तर त्याच्यासाठी त्यांनी माफी वगैरे असं मागितलेली आहे. तर लोक असे करतात, काही असं खूप आवाजाचं जर काम होत असेल तर त्याच्यासाठी असं नोटीस वगैरे आधीच लावून देता किंवा आधी सांगून देता. तर मी आलेली आहे सिटी सेंटरमध्ये. आधी मी क्लिनिकमध्ये गेली, तिथून रिपोर्ट घेतले, माझ्या थायरॉईडचे रिपोर्ट आलेले आहे. आणि त्याच्यानंतर मला बँकेत यायचं होतं, बँकेत थोडं काम होतं, तर सिटी सेंटरला आलेले आहे क्लिनिकमधून डायरेक्ट आणि इथं बँकेत आली, बँकेचं काम केलं. आणि आणखी मला माझ्या मैत्रिणीच्या बाळाला कपडे घ्यायचे होते, गिफ्ट घ्यायचं होतं, तर ते घेण्यासाठी समोर जात होते. आणि रिपोर्ट थायरॉईडचे माझे आलेले आहे आणि माझ्यासाठी आणि तुम्हाला पण ऐकून खूप आनंद होईल, खूप आनंदाची गोष्ट आहे. लगभग अन्वी झाल्यापासून मी थायरॉईडच्या गोळ्या बंद केल्या. आधी पण मी बंद के म्हणजे चालू होतं माझ्यावरती त्याच्या म्हणजे मी थो थोडी रिसर्च करत होती थायरॉईडवरती आणि त्याच्यानंतर मग मी थोडा माझा नॉर्मल केला होता. पण प्रेग्नन्सीमध्ये थायरॉईडच्या ह्या टॅबलेट घ्यायच्या तर मी हंड्रेड वन हंड्रेड मिलीग्रॅम, त्याच्यानंतर फिफ्टी मिलीग्रॅम आणि ट्वेंटी फाय अशा पण घेतलेल्या आहे. आणि गेले चार वर्ष झाले मी कोणतीही थायरॉईडची टॅबलेट घेत नाही, फक्त योगा आणि माझ्या डाएटमुळे मी माझा थायरॉईड नॉर्मल केलेला आहे. रिपोर्ट नॉर्मल आहे. डॉक्टरला पण खूप आनंद झाला की काही टॅबलेट घेण्याची गरज नाही आहे. त्यांनी मला कालच सांगितले, तू टॅबलेट नाही घेतलं तरी चालतं, फक्त चेक करत राहा, म्हणजे कधी कमी जास्त झाला तर कळते. तर खूप सारे कपडे बघितल्यानंतर हा एक क्यूटसा ड्रेस मला आवडला. आणि आज वातावरण असं ऊन सावली होतं. कपडे घेतले, बाहेर आली तर बघते पाहू पाऊस चालू होता खूप, असा मोबाईलमध्ये दिसत नाही पण बऱ्यापैकी पाऊस चालू झाला होता. तर म्हटलं काय करायचं, थांबता तर येत नव्हतं, कारण थांबली तर मग टाईमपास झाला असता, आणखी मग मुलींना टाईमवरती किंडर गार्डनमधून घ्यायचं होतं. तर मी त्याच्यानंतर आली लायब्ररीमध्ये मुलींच्या, तर एक पुस्तक होतं ते मला रिटर्न करायचं होतं. तर इथं पटकन पुस्तक रिटर्न केलं. बघा तिथून इथपर्यंत इथपर्यंत वातावरण पण किती बदल चालूच राहतो इकडे. लगेच म्हणजे आता तुम्हाला ऊन दिसेल आणि पाच मिनिटात लगेच पाऊस पण पडू शकतो धो धो, आणि त्याच्यानंतर पाच मिनिटात परत ऊन. तर बुक तिथं मी दिलं आणि घ्यायचं काही नव्हतं, मागच्याच वेळा आम्ही बुक वगैरे घेतलं, पण एक पुस्तक ना घरीच राहून गेलं होतं, तर ते परत करायचं होतं. आणि बाहेर निघते तर ऊन, म्हटलं आज ऊन आहे, तर मग इथं बुधवारचा मार्केट भरते शेतकऱ्यांचं, मी मागच्या एका व्हिडिओ मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर म्हटलं ऊन पण पडलेलं आहे, तर बघू आपल्याला काही मिळते का. तर इथं मला एक मुळा मिळाला आणि आपला मुळा घेऊन मी आली सायकल जवळ आणि बघते तर एकदम जवळजवळ <laughs> सायकली लावून ठेवलेल्या होत्या. आणि परत थोडी पुढे जाते, पाच मिनिटच सायकल घेऊन थोडी पुढे, धो धो पाऊस परत चालू झाला. मग टाईमपास म्हणून काय सायकल तिथंच पार्क केली एका शॉपसमोर. आणि इथं एशियाचं एक शॉप आहे, गो एशिया म्हणून एक शॉप आहे. शॉपच्या टाईमपास म्हणून मी आले, पाऊस चालू होता. जेव्हा हे शॉप ओपन झालं होतं तेव्हा मी इथं आली होती पहिल्याच दिवशी, आणि त्याच्यानंतर आता येत आहे, लगभग दीड वर्ष झाले शॉप ओपन होऊन. तर खूप छान यांनी लावलेलं आहे. पहिल्या दिवशी एवढं काही नव्हतं, भांडे वगैरे त्यांनी काही आणलेलं नव्हतं, पण यावेळेस मी आले तर खूप छान भांडी वगैरे होती. त्यातल्या त्यात पितळीची भांडी, पितळीची दिसतात ही, फक्त त्यांना कोटिंग वगैरे केली, जसे आपल्याकडे जे ओरिजिनल पितळ असते ते नाही. हातात एकदम घेतला, दुरून बघितलं तर असं वाटत होतं खूप हेवी आहे, पण हातात घेतलं तर खूप हलकं होतं ते.
हॅलो.
चला घे पार्सल, चला
आम्ही ना जे ड्रेस ऑर्डर केले होते ते आजच येऊन टाकले. म्हणजे अं, टग्गूचा पिंक आणला, आमच्या आमचा दोघींचा ब्लू आहे आणि माझ्या मम्मीचा अजून दुसरा आहे कोणता तर.
चला आपण बघू, ओपन करू. तिथून बाहेर निघाले शॉपमधून तर पाऊस चालूच होता, पण मुलींचा पण किंडर गार्डनचा टाईम झाला होता, दोनपर्यंतच त्यांना ठेवू शकतो. तर मग मी तशीच निघाली, थोडा थोडा रिमझिम पाऊस चालू होता. आणि घरी येते, घरी जशी आली तशी डायरेक्ट मुलींच्या किंडर गार्डनमध्ये गेली, घरी न येता, आणि त्यांना आधी घेऊन आले. घरी येते तर बघते आमचं शाईनचं पार्सल आलेलं होतं. इथं मी थोडे ड्रेस ऑर्डर केलेले होते माझ्यासाठी आणि मुलींसाठी. खूप दिवस झाले <laughs> ड्रेसची शॉपिंग केली नव्हती, तर एक चांगलं रिजनेबल प्राईजमध्ये मला मुलींना आणि मला पण ड्रेस मिळाले. तर ते आलेलं होतं पार्सल. त्यांनी सांगितलं होतं की नेक्स्ट वीकमध्ये येईल, पण आधीच येऊन गेलं. तर अन्वीसाठी हा पिंक कलरचा आणि अदितीसाठी ब्ल्यू कलरचा ऑर्डर केलेला होता आणि माझ्यासाठी दोन ड्रेस केलेले होते. आता थोडं समर चालू आहे आणि आम्हाला या महिन्याच्या शेवटी थोडं बाहेर जायचं आहे, ते पण तुमच्याबरोबर लवकरच शेअर करेल. तर कुठं जायचं आहे ते. आणि थोडं बाहेर जायचं म्हटलं तर मग तिकडे आम्ही जिथं जाणार आहे तिथं खूप गरमी आहे, गरमी राहणार आहे. तर त्याच्यामुळे मग म्हटलं थोडं असे गरमीचे कॉटनचे कपडे मुलींना ऑर्डर करावे. मुलींचे पण फ्रॉक छान आले होते आणि त्यांची ज्यांच्या फ्रॉकमध्ये आतमधली जी लेस होती ते खूप छान होती, कॉटनची होती आणि त्यांना मग मी घालून पण बघ बघितले. हा माझा ड्रेस आहे आणि मला असं वाटते की हा थोडा मला असा थोडा लांब होईल आणि पण छान होता, एवढा पण काही लांब नव्हता. मी नंतर घालून पण बघितला, छान वाटत होता, थोडा नीचा खाली वाटत होता. हा एक स्क ड्रेस मी मला ऑर्डर केला आणि एक आणखी ऑर्डर केला आणि मग नंतर मुलींना पण घालून बघितले तर त्यांना पण दोघींना पण परफेक्ट असे झालेले होते ड्रेस, बरोबर त्या त्यांच्या साईजचे ड्रेस आलेले होते. नाहीतर ऑनलाईन शॉपिंगमध्ये ना कधी पण माझी गडबड होऊन जाते, एकतर ते मोठे होतात एकतर छोटे होतात. आजपर्यंत असंच मला कधीच बरोबर ड्रेस आलेले नाही आहे, पण यावेळेस बरोबर आलेले आहे. साईज वगैरे मी व्यवस्थित बघून बघून सर्व ॲड केलं. आणि हा आहे माझा दुसरा ड्रेस. तर हा स्कर्ट आहे, याच्या खाली एक टी शर्ट घ्यायचा आहे मला, तर बघू भेटलं तर छान, नाहीतर मग एखादं <laughs> घरातलंच बघूया. हा जो माझ्या हातामध्ये आहे हा काहीतरी मी अकरा का अकरा हो अकरा का तेरा युरोचा घेतलेला आहे. त्याच्या मानाने त्याची क्वालिटी छान होती. हा पण कॉटनचाच आहे, हाताला असा छान सॉफ्ट लागत होता आणि हा पण मी घालून बघितला, परफेक्ट आहे. साईडने त्याला एक चेन आहे, म्हणजे घालायला कम्फर्टेबल होता तो आणि बटन पण आहे त्याला समोरून. तर कमरेवरती एक चेन आहे, मी बघा ओपन करून बघितली तर मला तरी म्हणजे पैशांच्या मानाने छान वाटले, क्वालिटी पण छान आहे, एवढी काही अशी डाऊन नाही आहे. लेकरांना नवीन कपडे नवीन वस्तू घेतले की किती आनंद होतो ना. तर पार्सल बघून त्या दोघींना पण खूप आनंद झाला. त्यांना जेव्हा त्यांचे ड्रेस दाखवले त्यांना खूप छान वाटलं. दोघीला पण मला एकच कलरचे घ्यायचे होते, पण अदितीच्या साईजमध्ये पिंक कलर नव्हता म्हणून अदितीला ब्ल्यू कलर घेतला. आणि हे सर्व झाल्यानंतर सर्व सकाळचे कामं माझे बाकी होते. म्हणजे मी अपलो एक व्हिडिओ जो कालचा तो अपलोड एडिट आणि अपलोड केला. मुली गेल्यानंतरच मी हे व्हिडिओ जे पण यूट्यूबचं काम मी मुली जेव्हा किंडर गार्डनमध्ये जाता तेव्हाच करते, कारण की ते असताना तर होतच नाही. मग त्यांचे टिफिन वगैरे सर्व दिले आणि व्हिडिओ जो होता त्याचं एडिटिंग केली आणि क्लिनिकला गेली. दहा वाजताची माझी अपॉइंटमेंट होती, तर दहा वाजता मी तिथं गेली. तिथं चेकअप सर्व त्यांनी ते रिपोर्ट वगैरे चेक केले आणि त्यांनी सांगितलं की आता गोळ्या वगैरे काही तुला घ्यायची गरज नाही आहे, फक्त तुझं डाईट जे आहे ते व्यवस्थित ठेव आणि जे आता जसं चालू आहे तुझं तसंच चालू ठेव, फक्त चेक करत राहा. म्हणजे अधूनमधून जर कधी असं वाटलं की व कमी झाला किंवा वाढेल, पण चार वर्षात तुझा नाही कमी, म्हणजे चार वर्षात तुझा नॉर्मल आहे, तर याच्यापुढे पण तुझा नॉर्मलच राहील.
आणि मला अजून पण आठवते, मी एक व्हिडिओ अपलोड केला होता की मी क्लिनिकला चालले आहे, माझ्या थायरॉईडच्या चेकअपसाठी अपॉइंटमेंट घेत आहे. तर एक ताई आहे सुमिधा सहस्रबुद्धे म्हणून, त्यांनी मला मेसेज केला होता, मी तुम्हाला मेसेज टाकते. तर ते खरंच ना मोठ्यांचे जे आशीर्वाद आहे ते खरंच आपल्या असे कामी येत असतात. त्यांनी एवढे भरभरून आशीर्वाद दिले होते आणि माझ्या मेहनतीबरोबर ताईचे आशीर्वाद हे सर्व झालं. आणि मोठ्यांचे आशीर्वाद कधीच वाया जात नाही, तर त्यांच्या आशीर्वादामुळे आणि माझ्या मेहनतमुळे माझे रिपोर्ट आज नॉर्मल आले आहे. खूप खूप धन्यवाद सुमिता ताई, तुम्ही मला भरभरून आशीर्वाद दिले.
फक्त त्यांनी आणखी मला एक चेकअप करायचं सांगितलं, तेवढा करून घे म्हणत तू, आणि नंतर मग आपण मी सांगते तुला कधी परत चेकअपला यायचं आहे. आणि नंतर मग घरी जी कामं होते मी फक्त वरवर क्लीन केलं होतं, कारण मुलीच साडेआठ वाजता जातात. त्याच्यानंतर यूट्यूबचा जो व्हिडिओ तो एडिट करणे किंवा तो अपलोड करणे थोडा टाईम लागतो. आणि दहा वाजता अपॉइंटमेंट होती तर पटकन तिथं गेली, थो तिथं पण थोडा टाईम लागला. आणि त्याच्यानंतर मग सिटी सेंटरमध्ये गेली. तर माझ्या घरापासून सायकलनी ट्वेंटी थर्टी मिनिट लागता सिटीला सिटीमध्ये जायला. त्यानंतर बँकेत गेली, लायब्ररीमध्ये गेली, कपडे घेतले आणि त्यातच खूप टाईम गेला. मग घरी आल्यानंतर पूर्ण क्लिनिंग वगैरे केली जेवढी होती तेवढी. आणि संध्याकाळची वेळ झाली आता, तर दिवा वगैरे दिवाबत्ती करते, देवाजवळ दिवा वगैरे लावून घेते आणि मग आपला स्वयंपाक वगैरे आवरून घेते.
आज स्वयंपाकाला पण थोडा उशीर झाला मला, कारण की बाकीचे कामं सर्व उशिरा झाले. आणि आज लकीली अदितीच्या बाबाला थोडं काम होतं, तर त्यांनी मला सांगितलं की मी थोडा लेट येणार म्हणून. तर म्हटलं चला मग आज स्वयंपाक आपण आता आरामात करू, घाई काही नाही. आणि आज मुलींचा स्पोर्ट पण असतो, पण त्यांच्या स्पोर्टच्या टाईमवर बरोबर इतकं काळोख झाला होता, एवढं आभाळ आलं होतं की असं वाटत होतं आता किती पाऊस पडतो आणि किती नाही. तर आज संध्याकाळच्या भाजीमध्ये मी मस्त मसाल्याची आपली हरभऱ्याची हरभरे जे आहे ते भिजत घालून ठेवले होते आणि कुकरला लावून घेतले मी आणि त्याची मसाल्याची भाजी मी करणार आहे. तर सिंपल जो आपला मसाला असतो तो घेतला आहे, एक कांदा घेतलेला आहे, त्याच्यानंतर धने थोडेसे आणि थोडं खोबरं घेतलेलं आहे भाजून, त्याच्यानंतर लसूण आणि अर्धा टोमॅटो घेतला आहे, ते वाटून छान त्याची बारीक पेस्ट करून घेतली मी. आणि त्यामध्ये आपले जे बेसिक आपले मसाले असतात जसं की लाल तिखट, हळद, गरम मसाला आणि जिरं पावडर, धने मी भाजून घेतलेले होते, त्याच्या त्याच्यामुळे मी धने पावडर काही घातलं नाही. तर हा मसाला छान मी तेल येईपर्यंत थोडा परतून घेते मस्त आणि लो फ्लेम एकदम करून ठेवली मी मसाले आपल्या भाजी खालची. आणि आज त्याच्याबरोबर मी मस्त आपली बाजरीची भाकरी बनवणार आहे. आणि आता अदितीचे बाबा पण आलेले आहे, भाजी झाली नेमकी आणि मस्त आता गरम गरम भाकरी जे आहे ते मी बनवते आणि भाजी पण होतेच. आणि आता मस्त गरम गरम मग त्यांना मी वाढायला देते. तर अदितीचे बाबा येता येता येताबरोबर रोज रामराम करतात मला. आणि एक लेटर त्यांनी मला दिलेलं आहे. तर तुम्ही बघितलं असणार पा जे पार्सल होतं ते आमच्या दाराच्या समोरच होतं. जे मेन बिल्डिंग होती जे तिथं आमची बेल आहे ते बेल जे पार्सलवाल्यांनी बेल वाजवली असणार, तर मी घरी नव्हती म्हणून आमचे शेजारी त्यांनी ओपन केली असणार, तर त्यांनी ते आमच्या पोस्टात टाकलेलं आहे की तुमच्या शेजारा शेजाऱ्यांनी दार उग उघडलं होतं, जे मेन गेट आहे ते उघडलं होतं, तर तुमचं पार्सल तिथं आहे, म्हणजे तुमच्या दारापुढे आम्ही आणून ठेवलेलं आहे. तर ते एक लेटर होतं आणि ते आमच्या बॉक्समध्ये त्यांनी टाकलेलं होतं. तर इकडे मसाला पण झालेला आहे, तिकडे एक भाकर झाली, तर इकडे आपल्या मसाल्याने मस्त तेल सोडलेलं होतं. तर मी जे हरभरे आहे ते मस्त शिजवून घेतलेले होते. आणि आता थोडे मी काय करणार, ते हरभरे असे मस्त मॅश करणार, थोडे त्यातले थोडे सर्व नाही, थोडे चमच्यानी फक्त असे मॅश करणार. त्याने काय होणार, आपली जी ग्रेव्ही आहे ती थोडी थिक बनेल आणि चवीला खूप छान लागते थोडे मॅश करून. किंवा आपण दोन तीन चम्मच असे पोह्यांचे ते तुम्ही मिक्सरच्या भांड्याला लावून बारीक पण करू शकता, पण मी असंच थोडं चमच्याने मॅश करून घेतलं.
आणि त्याच्यानंतर यामध्ये मी गरम पाणी टाकणार आहे. गरम पाणी टाकल्यानंतर काय होते, जी मसाले मसाल्याच्या कोणत्याही भाजीमध्ये गरम पाणी टाका तुम्ही, त्याला छान अशी काय म्हणतात त्याला तरी येते. जी भाजी आहे ते तेल सर्व सोडून देते गरम पाण्याने आणि वरती येते आणि छान अशी तरी तयार होते. तर याच्यानंतर मी मस्त त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेतलं, मस्त कोथिंबीर टाकून घेतली आणि साईडला भाकरी पण होतच आहे, एक भाकर झाली आणि आणखी मला एक भाकर करायची आहे, बाजऱ्याची भाकर. हे पीठ जे आहे ना ते मी आदिशाचं वापरते, ज्वारीचं पीठ पण मी आदिशाचं वापरते. खूप छान भाकरी येतात, मला पर्सनली खूप आवडते. गव्हाचं पीठ पण याचं खूप छान येते. एक ताई आहे नेहा धोपे म्हणून, त्या आताच बर्लिनला शिफ्ट झाल्या. तर त्यांचा मेसेज होता की तुझ्या रेसिपी खूप छान असतात आणि तिला खूप सपोर्ट होत आहे, त्या ताईला खूप सपोर्ट होत आहे. तर त्यांचं अशी रिक्वेस्ट होती की जे पण प्रोडक्ट वापरते तू ते मला दाखवत जा. तर इथं आपली मी आदिशाचे प्रोडक्ट वापरते, बाजरी भाकरी किंवा पीठ वगैरे ते सर्व मी आदिशाचं वापरते. ज्वारीचं पीठ पण खूप छान येते आदिशाचं. आणि आपली इथं भाजी पण झालेली आहे. मी मस्त नंतर कोथिंबीर टाकून घेतली, कांदा, आज आणलेला मुळा आणि मस्त गरम गरम अशी आपली बाजऱ्याची भाकर. तुम्ही मस्त याच्यावरती तूप घेऊन गूळ घेऊन पण बाजऱ्याच्या भाकी भाकरीबरोबर खूप छान लागते. आम्ही मस्त भाकर चुरून आणि मस्त त्याच्यावर भा आमच्याकडे काला म्हणतात त्याला, भाकरीचा काला किंवा चपातीचा काला मस्त चुरून खाणार आहे. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. चला मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा. Bye bye.